Maza Latur YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, नुकतंच प्रॅक्टिशनर पॅथॉलॉजिस्ट अँड मायक्रोबायोलॉजी असोसिएशनची स्थापना लातूरमध्ये झाली आहे. या संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सचिन इंगळे सर त्यांच्या सहकार्यासोबत आपली भूमिका मांडणार आहेत. तर जाणून घेऊया आपण या संघटनेची नेमकी काय भूमिका आहे ती.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन इंगळे, अध्यक्ष, पॅथॉलॉजी आणि मायक्रोबायोलॉजी असोसिएशन, लातूर. नुकतीच लातूरमध्ये नोंदणीकृत अशी पॅथॉलॉजी मायक्रोबायोलॉजी संघटना प्रथमच स्थापन झाली आणि अशा स्थापन झालेल्या संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष झालो. माझ्या सर्व पॅथॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्ट सदस्यांचा मी मनस्वी आभारी आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला या पदावर नियुक्त केले. यापुढेही इंडियन मेडिकल असोसिएशन लातूर आणि त्यांचे पदाधिकारी यांच्याशी संलग्न राहून त्यांच्या सहकार्याने लातूर पॅथॉलॉजी असोसिएशन निश्चितच लातूरमध्ये रुग्णांना दर्जेदार व गुणवत्तापूर्ण रिपोर्ट देतील आणि पॅथॉलॉजीचा लातूर पॅटर्न राज्यात नव्हे तर सबंध देशभर गाजेल, यात मला तिळमात्रही शंका वाटत नाही आणि या संघटनेचा अध्यक्ष म्हणून मला अभिमान वाटतो. आता माझे सहकारी श्री रुपेशजी गुंडेवार, डॉक्टर मंगेशजी कुलकर्णी आणि कोषाध्यक्ष आदरणीय डॉक्टर पुरी मॅडम आपले मत मांडतील. धन्यवाद.
नमस्कार, Maza Latur या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे हार्दिक स्वागत. मी डॉक्टर मंगेश कुलकर्णी, लातूर पॅथॉलॉजिस्ट अँड मायक्रोबायोलॉजिस्ट असोसिएशन या संघटनेचा सहसचिव व प्रवक्ता या नात्याने मी आज तुमच्या सर्वांच्या समोर आहे. आज लातूरमध्ये सर्व मोठ्या शहरांमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या तपासण्या करण्यासाठीच्या लॅबोरेटरीज किंवा पॅथॉलॉजी लॅब या अवेलेबल आहेत आणि या पॅथॉलॉजिस्ट व मायक्रोबायोलॉजिस्ट डॉक्टरांनी एकत्र येऊन या संघटनेची स्थापना केली आहे. या संघटनेचा हेतू अशा प्रकारचा आहे की पॅथॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्ट हा तुमच्या रोगनिदान करण्यामागचा कणा असतो, पण तो कणा मायक्रोस्कोपच्या पाठीमागे असल्यामुळे बऱ्याच वेळेस रुग्णांना हे माहीत नसतं की माझा पॅथॉलॉजिस्ट कोण आहे किंवा माझा मायक्रोबायोलॉजिस्ट कोण आहे. या पॅथॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्टला मायक्रोस्कोपच्या पाठीमागून त्याचं योगदान समाजाच्या समोर आणणं हा या संघटनेच्या स्थापनेमागील हेतू आहे. येणाऱ्या 2024 या वर्षामध्ये जनजागरणासाठीचे काही कार्यक्रम संघटनेतर्फे आम्ही हाती घेणार आहोत. या कार्यक्रमांमध्ये जसं नो your customer असतो, त्याच पद्धतीने know your pathologist, know your pathology lab, know your report. याचा अर्थ काय की ज्या आपण रुग्ण तपासण्या करतात त्या तपासण्या कशा प्रकारच्या असतात, त्या का केल्या जातात, त्या कुठे केल्या जाव्यात आणि याच्यासाठीची सर्व शास्त्रोक्त अशा पद्धतीची माहिती देणारे व्हिडिओज आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये संघटनेच्या वतीने प्रसारित करणार आहोत. आणि या सर्व व्हिडिओजला तुम्ही निश्चितपणे पाहाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि येणारे 2024 हे वर्ष तुम्हा सर्वांसाठी सुखकर व आनंददायी जावो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तुमच्या सर्वांसाठी आरोग्यदायी जावो अशी मी संघटनेच्या वतीने प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, Maza Latur या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. मी डॉक्टर प्रिया बालाजी पुरी, कोषाध्यक्ष, पॅथॉलॉजी आणि मायक्रोबायोलॉजी संघटना लातूर. ही आमची संघटना लातूरमधील सर्व पॅथॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्ट डॉक्टरांनी एकत्र येऊन बनवलेली संघटना आहे. तर आजकालच्या जगामध्ये वाढते संसर्गजन्य आजार जसे की व्हायरल फिवर, डेंग्यू इन्फेक्शन, त्यासोबतच जीवनशैलीमध्ये येत असलेल्या बदलामुळे होणारे आजार जसे की डायबिटीज, ब्लड प्रेशर, ह्यामुळे प्रत्येक कुटुंबाची दर महिन्यातून अंदाजे ती दर 3 महिन्यातून किंवा दर 6 महिन्यातून एकदा तरी पॅथॉलॉजी लॅब आणि पॅथॉलॉजिस्ट ह्या गोष्टीशी संपर्क येतोच. तर पॅथॉलॉजिस्ट म्हणजे MBBSचं 5.5 ते 6 वर्षांचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर 3 वर्षांचं MD degree पॅथॉलॉजीमध्ये किंवा मायक्रोबायोलॉजीमध्ये किंवा डिप्लोमा इन क्लिनिकल पॅथॉलॉजी तसेच डिप्लोमा इन क्लिनिकल मायक्रोबायोलॉजी हे शिक्षण पूर्ण केल्यानंतर बाहेर येतो तो डॉक्टर म्हणजे पॅथॉलॉजिस्ट. आता सर्वसामान्यांना प्रश्न पडत असेल की आमच्या हातामध्ये येणारा रिपोर्ट हा तर कम्प्युटर जनरेटेड, कम्प्युटराइज्ड किंवा मशीनने दिलेली रिडिंग असाच रिपोर्ट असतो, मग ह्यामध्ये पॅथॉलॉजिस्टची भूमिका काय? तर मशीन ही मानवनिर्मित आहे, त्यामुळे मशीनला तिच्या मर्यादा आहेत. मग प्रत्येक वेळी अशा मशीनच्या मर्यादा ओळखून तसेच आमच्याकडे आलेल्या पेशंटचं ब्लड, रक्त, आम्ही आमच्याकडे आलेल्या प्रत्येक ब्लड सॅम्पलला आमचा पेशंटच संबोधितो. तर असे पेशंटचं आलेलं ब्लड सॅम्पलची रिडिंग आणि त्या रुग्णाचे त्याच्या आजाराचे सिम्पटम, ज्याला की आपण लक्षणं म्हणतो, लक्षणं, मशीनची मर्यादा, मशीनची रिडिंग ह्या तिन्ही गोष्टींची सांगड लावून फायनल रिपोर्ट देणारा डॉक्टर म्हणजे पॅथॉलॉजिस्ट. आणि प्रत्येक वेळी मशीन व्यवस्थित काम करते की नाही ह्यासाठीही आम्ही रेग्युलरली क्वालिटी कंट्रोल, स्टँडर्डायझेशन अशा काही अद्ययावत गोष्टी करत असतो. याद्वारे आम्ही त्या मशीनची तसंच सर्व चालत असलेल्या सिस्टीमची मॉनिटरिंग करतो. आता CBC हा तर एक साधारण रिपोर्ट आहे जो की सर्वांनाच माहिती आहे. हे फक्त एक उदाहरण आहे. उदाहरण द्यायचंच म्हटलं तर भरपूर वेळ लागेल, इथे एवढा वेळ नाही देऊ शकत, पण ठीक आहे. CBC report आता 2-3 दिवसाखालीच माझ्याकडे आलेल्या एका ब्लड सॅम्पलमध्ये पेशंटच्या प्लेटलेट काउंट मशीनवरती रिडिंग फक्त 40,000 होती. अशा वेळी रुग्ण, रुग्णाचे नातेवाईक हे सर्वच जण कुठेतरी चिंतेत जाणवतात. परंतु जर पॅथॉलॉजिस्टने ही तपासणी स्लाइडद्वारे, ज्याला की आम्ही पेरिफेरल स्मिअर म्हणतो, काचपट्टीवर तपासणी करतो, त्या तपासणीमध्ये जर पडताळणी केली तर बऱ्याचदा अशा पेशंटच्या प्लेटलेटची रिडिंग 1,80,000 किंवा त्याहूनही जास्त म्हणजे नॉर्मलकडे येते. आता हे होण्याचं कारण काय, तर कित्येक वेळा आम्ही ज्या EDTA बल्बमध्ये पेशंटचं रक्त संकलन करतो त्या ब्लड सॅम्पलमध्ये प्लेटलेटचे गुच्छे तयार होऊ शकतात. हे गुच्छे मशीन मोजू शकत नाही. ही त्या मशीनची सीबीसी साठीची मर्यादा आहे. यामुळे पेशंटची रिडिंग चुकीची येते. हे एक सीबीसीचं उदाहरण झालं. अशा कितीतरी टेस्ट आहेत ज्यामध्ये मशीनच्या लिमिटेशन्स आहेत. ह्या लिमिटेशन्स ओळखून एक पॅथॉलॉजिस्ट त्यांचा फायनल रिपोर्ट देत असतो. तर मला असं वाटतं ह्यातून तुम्हाला पॅथॉलॉजिस्ट म्हणजे कोण आणि पॅथॉलॉजिस्टची आवश्यकता ह्या गोष्टी तर समजल्याच असतील. तरीही अजून पुढे आपल्याला रुपेश गुंडावार सर अजून काही माहिती देतील. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Rupesh Gundawar, practising pathologist and microbiologist association Latur या संघटनेचा सहसचिव आणि प्रवक्ता या नात्याने आपल्यासमोर उपस्थित आहे. मॉडर्न मेडिसिन म्हणजेच आधुनिक वैद्यकशास्त्र हे एव्हिडन्स बेस्ड मेडिसिनवर आधारित आहे. म्हणजेच जेव्हा तुम्हाला तुमच्या आजाराबद्दल उपचार मिळतात, त्यामागे तीन तपासण्या केल्या जातात. एक तर आहे क्लिनिकल डायग्नोसिस, ज्यात तुमचे डॉक्टर तुम्हाला तपासून त्यांचे एक क्लिनिकल अंदाज बांधतात. सोबतच तुम्हाला काही रेडिओलॉजिकल टेस्ट सांगितल्या जातात, म्हणजे सोनोग्राफी, CT scan. हे झालं रेडिओलॉजिकल डायग्नोसिस. आणि त्यासोबत तिसरा आणि तेवढाच महत्त्वाचा पार्ट म्हणजे लॅबोरेटरी डायग्नोसिस. म्हणजे यातच तुम्हाला विविध तपासण्या, पॅथॉलॉजीच्या किंवा मायक्रोबायोलॉजीच्या विविध तपासण्या तुम्हाला सांगितल्या जातात आणि त्या तपासण्याच्या रिझल्टवर तुमचे निदान होते आणि त्यावर तुम्हाला उपचार मिळतात. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की ह्या तपासण्या योग्य ठिकाणी, योग्य रीतीने आणि क्वालिफाईड डॉक्टरांकरवी तपासल्या गेल्या पाहिजेत, हे तेवढंच आवश्यक ठरतं. आणि हे होतंय का नाही याची काळजी आणि याची खात्री करून घेण्याचे एक प्रकारे मी ही पेशंटची पण जबाबदारी समजतो. तर योग्य लॅब तुम्ही कसे ओळखणार? तर या लॅबच्या परिसरात कार्यरत असणारे डॉक्टर, त्यांचे नाव, त्यांची डिग्री, त्यांचे शिक्षण आणि रजिस्ट्रेशन नंबर या सगळ्यांची माहिती तुम्हाला मिळेल. तसेच हे पॅथॉलॉजिस्ट व मायक्रोबायोलॉजिस्ट डॉक्टर लॅबमध्ये होणारी प्रत्येक तपासणी त्यांच्या देखरेखीखाली आणि त्यांच्या प्रत्यक्ष निरीक्षणाखाली आणि त्यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत पार पडतात आणि त्याची सगळी खातरजमा झाल्यावरच त्यांच्या प्रत्यक्ष सहीने हा रिपोर्ट निघत असतो. तुम्हाला तुमच्या एखाद्या तपासणीबद्दल काही शंका असतील, त्याचे काही निराकरण करून घ्यायचे असेल, तर हे डॉक्टर तुम्हाला लॅबमध्ये सर्व वेळ उपलब्ध असतील आणि त्यांच्यासोबत तुम्ही संवादही साधू शकाल. लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही तुमच्या उपचारासाठी एखादा स्पेशालिस्ट डॉक्टर गाठता, त्याचप्रमाणे हे उपचार ज्यावर अवलंबून आहेत त्या टेस्टसुद्धा एखाद्या स्पेशालिस्ट डॉक्टरांनीच तपासणे तेवढंच आवश्यक आहे. लातूरमध्ये अशा अनुभवी डॉक्टरांच्या अद्ययावत लॅब यांचे भरपूर विकल्प आता उपलब्ध आहेत. तर ह्या लॅब कुठे आहेत, येथे कोणत्या तपासण्या होतात, तसेच इथे काम करणारे पॅथॉलॉजिस्ट आणि मायक्रोबायोलॉजिस्ट यांची इत्थंभूत माहिती मिळेल अशा प्रकारची एक व्हिडिओ सिरीज आम्ही येणाऱ्या वर्षी जारी करणार आहोत आणि त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. धन्यवाद आणि आपणा सर्वांस येत्या पुढील वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.